सरपंच काळे आपल्या दुकान क्रमांक दोनशे पंधरा राशन दुकान तिचं एक वर्षभरापासून बरेचसे समस्या चालू आहे एक तर राशन वेळेवर मिळत नाही आपण त्यासाठी आपण तसे दारा पत्र पण दिलं आहे आणि काही लोकांना काय होतंय की बाबा आज ह्या महिन्यात जर राशन नाही घेतलं तर पुढच्या महिन्यात राशन मिळत नाही आणि त्यांचं दोन महिन्यानंतर तर लगेच कार्ड बंद होत जातं अशा समस्या खूपच वाढत चालल्या आणि राशन दुकान तर हा दोन दिवसाच्या वर दुकान चालवत नाही अगोदर खैरे साहेबांकडे दुकान होती तर ते कमीत कमी पंधरा दिवस दुकान चालू राशन आल्यानंतर त्याच्यामुळे राशन सर्वांना मिळायचं आता काय होतंय की पंचवीस तीस टक्के लोकांना राशन मिळतं काही लोकांना जबरदस्ती आपण सांगितलं तर मिळतं असं करून साठ टक्के लोक जातं चाळीस टक्के राशन कमी येतं की ते काय होतं त्याचं ते राशन दुकानदाराला माहिती पण राशन लोकांना मिळत नाही आणि साठी आता काही शासनानं काढलेलं आहे तर ते राशन दुकानदाराचं म्हणणं आहे की बा आपण तिसगावला के वाय सी करण्यासाठी यावं खवड्या डोंगरा त्यांची जी दुकान आहे तिथं तिथं आता ते लोकांना शक्य नाही तरी पण लोक जात आहेत करीत पण तिथं बी काही एका दिवसात काम होत नाही दोन दोन दिवस चक्र मारायला लागतात तर ती केवायसीचं जे आहे ते वडगाव इथंच व्हावं आणि राशन सुरळीत मिळावं अशी आम्ही शासनाला पण विनंती करतो आणि दुकानदाराला पण विनंती करतो आणि जर तसं काही नाही घडलं तर मग आता आम्ही दुकान रद्द करावं किंवा बंद करावा अशी विनंती शासनाला करतो आणि आपण दहा दुकानची मागणी केली आहे ती पण लवकरात लो लवकर लो लोकसंख्येच्या मानानुसार आपण दहा दुकाची मागणी केली आहे ती पण लवकरात लवकर मान्य व्हावी अशी शासनाला विनंती करतो सुभाष गुले वडगाव कॉल काय हे राशनचेच आम्हाला भेटत नाही इतक्याला लांब जाणं होत नाही मला किडनीचा प्रॉब्लेम नाही होत मला तिथं थंब द्यायला जायचं इथं भारी उभं राहायचं तरी भेटत नाही दोन दोन तीन तीन, तीन महिने राशन गेल्या महिन्यात राशन भेटलं दोन महिने पूर्वी तर राशनच नाही भेटलं मला मागणी काय तुमची इथंच राशनच दुकान पाहिजे दुसरं हॅलो बोला बोला मी काय सांगते कोल्हा वडगाव आमचं राशन आमच्याच गावात पाहिजेत आम्हाला एक तर तंगड्याचं पाबलं नाही पायानं चालता येत नाही चार पाच मुलं घेऊन खवड्यावर गेलो थम करता तिथं त्यानं थंब घेतले नाही मज मशीन बंद आहे तुम्ही येऊ नका तिथून चार चक्रा मारून हिट आलो त्याचा वडील म्हणतो मय उपकाराला येत्या तुम्ही इथं तुमच्या तुम कामा करता येत्या माझ्या करता येत नाही मग आपलं राशन आपल्याच गावात पाहिजेत आणि आम्हाला हिठच द्या राशन कुठे द्या तुम्हाला जिठ द्या तिथं हिटच द्या माझं नाव रेणुका राशन कार्डचा विषय असा आहे की मुलासाठी शाळेत लागू लागलं ला। हा राशन कार्डवाला राशन दुकानवाला राशन देत नाही राशन द्यायच्यात बंद होऊ लागलं आणि राशन पण भेटत नाही एक महिना नेते पर तर परत राशन दुकानावर यायचं नाही मग तुझं राशन घ्यायला आम्ही काय करायचंय मग याच्यानंतर आता आम्हाला दुकान इथं पाहिजे ना वडगावला परत थम देण्यासाठी तिथं बोलवतोय खवड्याला तिथून आम्ही परत दादा चक्रा मारायचे आमची मुलं दहावीला गेले दादा चक्र मारायच्या मुलाचं कसं व्हायचंय शाळेचं राशन कार्ड होत जास्त राशन कार्ड बंद पडले काय काम काहीच काम राशन कार्ड बंद झाल्यावर राशी आयुष्य संपत आलं तर